आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. धर्म संस्कृती आणि ज्ञान संस्कृती जोपासणं ही आजच्या काळाची गरज असून महाविद्यालयीन युवकांनी सदैव संस्कारक्षम गोष्टींची जाणीव ठेवणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन पुण्याच्या विद्या सहकारी बँक आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेशबापू ढमढेरे यांनी केलं आहे. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबराव शंकरराव ढमढेरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात आज वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये महाविद्यालयातील विविध विभागांनी वर्षभर विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं. त्या स्पर्धांमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या आणि आंतरविद्यापीठ आणि आंतर महाविद्यालयीन स्पर्धेत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बक्षिसे मिळवली आणि सहभाग घेतला अशा विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर अशोक नवले, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर पद्माकर गोरे, रायकुमार गुजर प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा चव्हाण, उपमुख्याध्यापिका सौ सुनीता पिंगळे यांसह विविध शिक्षक, शिक्षक कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. श्री महेश बापू ढमढेरे पुढे म्हणाले की आपले पालक आपल्या मुलांसाठी मेहनत करत असतात. मुलाबाळांच्या भवितव्यासाठी राबणाऱ्या आईवडिलांचा विद्यार्थ्यांनी सन्मान ठेवणं गरजेचं असून पालक आणि गुरुजनांची स्वप्ने साकार करण्यासाठी प्रत्येकानं धडपडलं पाहिजे. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना अभ्यासाबरोबरच सर्वांगीण विकास करणं हे प्रत्येक युवकाचं ध्येय असावं. त्यामुळे निश्चित जीवनात यश प्राप्त होत असल्याचंही महेश बापू ढमढेरे यावेळी म्हणालेत. शिक्षण प्रसारक मंडळ सातत्यानं या परिसरातील विविध विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. शेतकरी, कामगार आणि कष्टकऱ्यांच्या मुलांना उत्तमातील उत्तम उच्च शिक्षण देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचंही ते म्हणाले. तळेगाव ढमढेरे सारख्या परिसरामध्ये स्वर्गीय साहेबराव अण्णा ढमढेरे आणि रायकुमार गुजर यांनी लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्ष होतोय. त्यांचे आचार, विचार आणि संस्कार या बळावरच आज शिक्षण प्रसारक मंडळ वाटचाल करत असल्याचेही महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख doctor Sandeep Sangle, doctor Somnath Patil, doctor Dattatray Wable, doctor Manohar Jamdade, doctor Amay Kale, doctor Pramod Patil यांसह विविध विषयांचे शिक्षक याप्रसंगी उपस्थित होते. डॉक्टर दत्तात्रय कारंडे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर रवींद्र भगत यांनी आभार प्रदर्शन केलंय.
वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी अत्यंत अल्पावधी काळामध्ये संपन्न होत असताना सरांना मी म्हटलं, अचानक कसं काय तुम्ही काल परवा सांगितलं आम्हाला दोघांना. तर म्हटले, बापू, करोनाच्यामुळे अख्खं विद्यापीठ नाही, अख्ख्या विद्यापीठाच्या अंडर असणाऱ्या सगळ्या कॉलेजची अशीच परिस्थिती आहे. सकाळी एक्झाम असते, दुसरे अचानक सांगतात ते शेड्यूल सगळं आमचं यंदा पुढच्या वर्षी कुठेतरी व्यवस्थित होईल. असो, प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करत असताना जे जे विद्यार्थी, जे जे प्राध्यापक इथं थांबले त्यांचं आभार मानतो. कारण कसं आहे, आजकाल कार्यक्रमाला जास्त कोणी थांबत नाही आणि आमच्यासारख्या पाहुणे माणसांची पंचायत होते.
परंतु मी म्हटलं सरांना, सर काय फक्त एवढाच कार्यक्रम आहे का? ते म्हटले काय नाही, फक्त फिश पॉन्ड वगैरे काहीतरी आहे. कारण आमच्या वेळेस तर काहीच नव्हतं. आमच्या वेळेस वार्षिक पारितोषिक वितरण समारोह, सर वेगळा आनंद असतो हा. तर मी सुद्धा व्हॉलीबॉल खेळायचं, त्याच्यामुळे ते अजून सर्टिफिकेट लॅमिनेशन करून ठेवलेलं आहे. एक वेगळा आनंद असतो. आणि विद्यार्थ्यांचं कौतुक करत असताना आजचा हा समारंभ आपल्या संस्थेमध्ये होत असताना या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असलेले आदरणीय संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष, ते एका पक्षाचे, मी एका पक्षाचा आहे, ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते, मी आपला काँग्रेसचा आहे. आणि मुख्याध्यापक प्राचार्य साहेब, मी आवर्जून का आलो तुम्हाला सांगतो. आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे आत्ता सुद्धा, परंतु आपले प्राध्यापकांचा म्हणजे प्राचार्यांचा 31 तारखेला ते रिटायर होतात आणि तुमच्या समोर बोलत असताना मी म्हटलं बोलू द्या अजून सरांना, तर सरांचं शेवटचं भाषण आहे, कारण सर आता सेवानिवृत्त होतात. म्हणजे तुमच्या समोर कार्यक्रम होणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या गुरुजनांचा आदर करत असताना त्यांच्या जीवनातील असणारी शिदोरी त्यांनी कशा पद्धतीत त्यांच्या जीवनामध्ये ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी, एटीकेटीमध्ये बसलेला विद्यार्थी, नंतर विद्यालयाच्या मला वाटतं विद्यापीठामध्ये 6 याच्यात फर्स्ट आलेला विद्यार्थी, हे सांगण्याचं तात्पर्य की विद्यार्थी घडला पाहिजे. शिक्षण हे त्याला आयुष्यात फक्त शेवटपर्यंत तारून नेतं, त्याचं शिक्षणच असतं. उद्या पैसा तुमच्याकडे असेल तो राहील का नाही सांगता येत नाही, परंतु तुमची बुद्धिमत्ता, तुमचे मिळवलेले सर्टिफिकेट, तुमच्या मिळवलेल्या वेगवेगळ्या पदव्या या सगळ्या जीवनात तुम्हाला उपयोगी पडतात. आता आमच्यासारख्यांचं सांगत असताना बा आर्टचा विद्यार्थी तरी बँकिंगमध्ये काम करायला मला संधी आज 15 वर्ष आली. मी प्रामाणिकपणे कॉलेज केलं, पुण्यातल्या SP कॉलेजला होतो, तरी मोह आवरला नाही. सरांनी मला सांगितलं, बाप्पा आता क्रेडिट सिस्टीम झाली, MA कडे चाला. आता मुलगाही कॉलेजला जातोय, मुलगीही कॉलेजला जातोय. सर म्हटले, वाबळे सर म्हणले तुम्ही पण कॉलेजला ऍडमिशन घ्या. MA ला मला वाटतं 2014ला त्यांनी माझं रेग्युलर ऍडमिशन अण्णासाहेब मगरला घेतलं. मी हे का सांगतोय, दुसऱ्याचं कुणाचं सांगण्यापेक्षा आपलंच खरं आहे ते सांगितलेलं चांगलं ना, कारण खोटं खोटं सांगायचं आणि टाळ्या मिळवायच्या, त्याच्यातला मी कार्यकर्ता नाही. म्हणजे सरांनी सांगितल्यानंतर आपल्या कॉलेजचे पण काही विद्यार्थी तिथं होते. आता मी सकाळी पंचायत मी सांगितलंय आणि नेमक्या भाऊ त्या दिवशी मला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते 2 शिक्षक या ठिकाणी सेमिनारच्या निमित्तानं आले होते. मला एवढा आनंद झाला की आपल्या संस्थेमध्ये ज्या गुरुजनांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांचा सन्मान करता आला, म्हणजे ही एक देण्याची वृत्ती किंवा आपण कृतज्ञ काय कृतज्ञ न होता कृतज्ञ असावं म्हणून म्हटलं त्या गुरुजनांचा सत्कार करण्याकरता त्या ठिकाणी आलो. क्रेडिट सिस्टीममध्ये मला वाटतं आता तुम्हाला क्रेडिट सिस्टीमच असेल ना, मग क्रेडिट सिस्टीममध्ये कसा अभ्यास केला पाहिजे हे मला पण शिकलं आणि MA ला या ठिकाणी मला चांगले म्हणजे थोडक्यात फर्स्ट क्लास मिळाला 68%. माझ्याबरोबर आत्ता भारतीय तुमच्या भारतीताई शेवाळे आत्ता ज्या राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा त्यांचा मुलगा सोडायला यायचा, असं आम्ही दोघं तिघे सिनियर होतो. मग डिग्री घेतल्यानंतर मला सांगण्याचं तात्पर्य की त्या ठिकाणं ज्यावेळेस प्रोजेक्ट सबमिशन करायचं आहे, त्याच्यानंतर मला वाटतं सायबर क्राईमचा नवीनच विषय आलता, त्याच्यानंतर योगासनाच्या संदर्भातले त्यांनी काही 10-10 20-20 वर्ष तुमची जशी परिस्थिती होती ना आता ट्युटोरियल द्यायची तशी माझी पण झालती. मग त्या सारपुते साहेब योगासनावरती ते म्हटले प्रेझेंटेशन हे करायचंय आणि प्रत्येकाला एक एक सब्जेक्ट दिलता त्याच्यावरती तुम्ही बोलायचं म्हटले अर्धा तास. मग हे म्हटलंय बोलण्याच्या ह्याच्यात म्हटलं आपण पटायचं, आपण तिथं मार्क मिळतील आपल्याला. मग योगासनाचा विषय आला, मग योगासन आता करायचं काय? मग योगासनाचा विषय आल्यानंतर बाबा रामदेवचं पुस्तक घेतलं हडपसरच्या त्या पुलाखाली, 600 रुपयाच घेतलं, त्याचं कात्रण व्यवस्थित करून प्रेझेंटेशन करून सबमिट केलं. पुढं आला सायबर क्राईमचा विषय. आता सायबर क्राईम त्याच्यातलं कुठं लक्षात येतं, मग मुलीला मस्का लावला, मुलीला म्हटलं हे जरा सांग काय काय असतं याचं एक्सप्लेनेशन मला व्यवस्थित सांग, तू सांग तसं मी लिहून देतो. नाही नाही बाप्पा आत्ता वेळ नाही, नंतर सांगते उद्या. मग दुसऱ्या दिवशी परत तिला सांगितलं आणि तोपर्यंत माझ्याबरोबरच्या ज्या भारतीताई शेवाळे होत्या आपल्याकडे आणलं होतं बा मी कॉलेजला त्यांना, त्यांनी त्यांचा प्रोजेक्ट तयार केला आणि माझ्याबरोबर 4-5 मुली होत्या त्या म्हटले सर आम्ही तुम्हाला मदत करू, म्हटलं व्हेरी गुड. मग तोपर्यंत ते पुस्तक आणलं, कात्रण बित्रण सगळं झालं, सायबर ते याच्यावरनं गुगलवरनं सगळं काढलं, सर्चिंग केलं व्यवस्थित करून एकदम प्रोजेक्ट आपली फाईल फर्स्ट क्लास चांगले मार्क मिळले मला तिथं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की कुठलंही शिक्षण घेत असताना तुम्ही लाजू नका, भविष्यात बाहेर पडल्यानंतर तुम्हाला कळेल की आपला प्राध्यापक आपल्याशी किती आपुलकीनं बोलत होता किंवा आपला संस्थाचालक आपल्याशी हितगुज कसा करत होता. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कळेल ज्यावेळेस तुम्ही कॉलेजमधनं पासआउट व्हाल ना. आता मला वाटतं त्या मुलींनी पण चांगलं सांगितलं की अवांतर तुम्ही जे कार्यक्रम मग आमचा
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.